चालू करूया, आपली परवानगी असेल तर. सर्व पत्रकार मित्रांचं, बंधू भगिनींचं हार्दिक स्वागत शिक्षक भारतीच्या वतीनं, बेलसरे सरांच्या वतीनं आणि समाजवादी गणराज्य पार्टीच्या वतीनंही. शिक्षक भारती संघटनेचे अध्यक्ष अशोक बेलसरे सर इथं आहेत. आमचे संस्थापक सदस्य, शिक्षक भारतीचे नेते जयवंत पाटील आहेत आणि मुंबई विभागाच्या आमच्या अध्यक्षा कल्पनाताई शेंडे आहेत. बेलसरे सरांनी डिसेंबरमध्ये मीटिंग घेतली होती. त्याच्या आधी मी 5 सप्टेंबरला जाहीर केलं होतं की माझे 3 टर्म पूर्ण झालेले आहेत. मुंबई विभागाची एक परंपरा राहिलेली आहे. अगदी तात्या सुळे, प्रकाश मोहाडीकर यांच्यापासून ते थेट संजीवनी रायकर ताईंपर्यंत की कोणीही 2 किंवा 3च्या वरती टर्म घेतलेला नव्हता. अपवाद म्हणून संजीवनी रायकरांनी तिसरी टर्म घेतली आणि या सगळ्यांच्या आग्रहामुळे तिसरी टर्म मलाही घ्यावी लागली आणि त्यानंतर या परंपरेला अनुसरून मी रिटायरमेंट घेण्याचा निर्णय घेतला. त्याचं मुख्य कारण असं आहे की शिक्षक चळवळीमधलं की शिक्षक 58व्या वर्षी रिटायर होतो, मग ती अट शिक्षक आमदाराला म्हणजे शिक्षकांच्या प्रतिनिधीला का असू नये आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की 3 टर्म दिली, ज्यांनी दिल्या त्यांना त्यांचं ऋण व्यक्त करून, त्यांचे आभार प्रकट करून शिक्षक मतदारसंघातून मी स्वतः निवृत्ती घेत आहे आणि घेतली आहे. 7 जुलैला माझी मुदत संपेल, हे शेवटचं अधिवेशन असेल. या तिन्ही निवडणुकांमध्ये मुंबईच्या शिक्षकांनी भरभरून प्रेम दिलं, मतदान दिलं आणि सगळ्या रेट्यांपुढे, मग ते राजकीय असतील, इतर फोर्सेस असतील, त्यांना तोंड देत मुंबईच्या शिक्षकांनी धनशक्तीला आणि बलशक्तीला बाजूला ठेवून शिक्षक भारतीच्या उमेदवाराला म्हणजे मला निवडून दिलं आणि त्याबद्दल मुंबईच्या शिक्षकांचं मनात खूप कौतुक आहे आणि मी त्यांना सलाम करतो की त्यांनी सतत आपल्या एकजुटीचा झेंडा कायम ठेवला आणि केवळ एकजुटीचा नाही तर आजूबाजूच्या मतदारसंघात इतर गैरप्रकार सुरू झालेले आहेत. तिथे आमचे के के अहिरे आहेत नाशिकहून आलेले आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काय प्रकार सुरू असतात. अशा कोणत्याही प्रकारांना, गैरप्रकारांना मुंबईच्या शिक्षकांनी कधीही थारा दिला नाही. मागच्या निवडणुकीतच दोन मोठ्या राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी त्यांची धनशक्ती वापरली होती, त्यांची सत्तेची ताकद वापरली होती, परंतु त्यालासुद्धा तोंड देत मुंबईच्या शिक्षकांनी आणि शिक्षिकांनी आपला एकजुटीचा झेंडा कायम ठेवला. महाराष्ट्रातली आणि देशातली एकमेव संघटना आहे की जी सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख यांच्या प्रतिमा आपल्या लोगोमध्ये वापरते. ती मूर्तिपूजा या अर्थाने नाही, तर सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख यांनी जो विचार दिला महात्मा फुलेंच्या प्रेरणेतून, तो विचार घेऊन या दोन आद्य शिक्षकांना समोर ठेवून शिक्षक भारती कायम काम करत आली आहे. 19 वर्षापूर्वी, म्हणजे माझी 18 वर्षात पूर्ण होते, त्याच्या एक वर्षा अगोदर बेलसरे सरांच्या अध्यक्षतेखाली ज्यावेळेला संघटना स्थापन झाली, आइए बेटे आप आगे, एजाज भाई पुढे या ना बस, त्यावेळेला या दोन प्रतिमा आम्ही सर्वांच्या समोर आणल्या आणि याचा आम्हाला आनंद वाटतो आणि अभिमान वाटतो कि आज देश के हर कोने में, चाहे श्रीनगर हो या कन्याकुमारी हो, हर स्कूल में फातिमा शेख के साथ सावित्रीबाई फुले, इन दोनों की प्रतिमाएं, सावित्रीबाई और फातिमा शेख, फातिमा शेख तो कई लोगों को पता भी नहीं था, ये दोनों प्रतिमा प्रत्येक शाळेत पोचलेल्या आहेत, याचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि त्या विचारानंच सगळ्या मुंबईच्या आणि शिक्षक भारतीय संघटनेने मोठं काम केलेलं आहे. अनेक महत्त्वाचे निर्णय आम्ही या काळात करून घेतले. सगळ्यात म्हणजे शिक्षकांना सन्मान मिळवून दिला, नंबर 1. शिक्षकांचं वेतन सुरक्षित केलं. 1 तारखेला महाराष्ट्रातल्या शिक्षकांचे पगार सुरू करण्याचं सगळं श्रेय शिक्षक भारतीच्या लढाईला आहे. मॅटर्निटी लीव्ह मिळवून दिली, जी 3 महिन्याची 6 महिने केली. बाबासाहेब आंबेडकरांनी 3 महिन्याची मॅटर्निटी लीव्ह दिली होती, ती 6 महिन्याची केली आणि ती केवळ शिक्षकांसाठी नाही, सगळ्या महिला कर्मचाऱ्यांसाठी ती लागू झाली महाराष्ट्रातल्या, आता देशभरात ती लागू झालेली आहे. असे अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आम्ही. शैक्षणिक आराखडा बदलायला भाग पाडलं, अभ्यासक्रमात बदल घडवले, शिक्षकांच्या प्रत्येक अडचणीला पुढे येऊन बसा ताई, इथे ह्या जगा या पुढे येऊन बसा.
घेतल्या. नवे आदर्श शिक्षक भारतीने घालून दिले आणि या आदर्शाला अनुसरून बेलसरे सरांनी 9 तारीख किती डिसेंबरला, 9 डिसेंबरला, 9 डिसेंबरला एक बैठक घेतली. संघटनेचे 500हून अधिक पदाधिकारी त्याला हजर होते आणि त्या सगळ्यांनी सरांनी अगदी रितसर डेमोक्रेटिक पद्धतीने निवड केली आणि विचारलं की 3-4 नावं आमच्या पुढे आहेत, पण कोणाला निवडून द्यायचं. एकमताने सुभाष सावित्री किसन मोरे यांची निवड केली, जे माझ्या डाव्या बाजूला बसलेले आहेत. इथं आमच्या कल्पनाताई आहेत. मी त्यांना विचारलं होतं की तुमचे निकष काय आहेत निवडण्याचे, तर त्यांनी मला 3 निकष सांगितले होते. नंबर 1 की काम करणारा, ज्याला वैचारिक भूमिका असा असला पाहिजे, त्याला प्रश्न कळले पाहिजेत आणि सगळ्यात म्हणजे त्याचं चारित्र्य स्वच्छ असलं पाहिजे. कारण आमच्या मुंबईमध्ये आता 15,000 मतदार आहेत, त्याच्यामध्ये 10,000 11,000 जवळपास महिला शिक्षक आहेत आणि मुंबईमध्ये 80% महिला शिक्षक आहेत. इतरांपेक्षा व्यस्त प्रमाण आहे, बाकीच्या ठिकाणी वेगळं प्रमाण आहे. त्यामुळे महिलांचा निर्णय अतिशय महत्त्वाचा होता आणि त्यांनी सुचवल्याप्रमाणे सुभाष मोरेंची निवड झाली याचा मला अभिमान वाटतो. आणि त्यांनी बेलसरे सरांनी त्यांचं नाव जाहीर केलं, त्यांचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आणि मागच्या 3 परंपरांमध्ये तुम्ही पाहिलं असेल की समोरच्या सगळ्या उमेदवारांची प्रतिस्पर्धी म्हणतो मी, विरोधी म्हणत नाही, कारण शेवटी शिक्षकच जातात. आमचे त्या मोजणीला नेहमी जयवंत पाटील हजर असायचे, ते मला फोन करायचे की सगळ्यांची डिपॉझिटं गेलेली आहेत आणि आपल्याला मतदान झालेलं आहे. हे तिन्ही निवडणुकीत दिसलं. मोठ्या राजकीय पक्षांचे प्रतिनिधी असायचे, पण तिघांची द्या. दुसरं वैशिष्ट्य या निकालांचं की या प्रतिस्पर्धी सगळे उमेदवार त्यांची एकत्र बेरीज केली की त्याच्यापेक्षा अधिक मतं शिक्षक भारतीच्या उमेदवाराला मिळत आलेली आहेत. हे वैशिष्ट्य आहे आणि ज्यांच्यामुळे घडलं त्यांचाच माणूस, त्यांचाच प्रतिनिधी आणि तरुण, कारण मी आता रिटायर झालो त्यामुळे अत्यंत तरुण अशा सुभाष सावित्री, तर सावित्री त्याच्या आईचं नावही सावित्री, आईचं नाव लावत होतो, सुभाष सावित्री किसन मोरे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि आम्हाला खात्री आहे मुंबई शिक्षक मतदारसंघात मागच्या तिन्ही रेकॉर्ड तोडून सर्व उमेदवारांची, त्यांचा आदर राखून म्हणतो कारण ते शेवटी निकाल आहे, पण ती परंपरा राखून त्यांच्यापेक्षा अधिक मतं मिळवून सुभाष मोरे निवडून येतील याबद्दल माझ्या मनात खात्री नाही. दोन प्रश्न आहेत या निवडणुकीची वैशिष्ट्ये आहेत. या निवडणुकीत पहिल्यांदा असं घडलं की शिक्षक चळवळीच्या बाहेरचे दोन उमेदवार आलेले आहेत. मी शिक्षक नव्हतो, परंतु शिक्षक चळवळीतनं आलो होतो, शैक्षणिक चळवळीतनं आलो होतो. बेलसरे सरांच्या नाईट स्कूलमधनं आणि छात्रभारतीच्या चळवळीतनं आलो होतो, त्यामुळे त्यांनी मला बोलावून उमेदवार केलं होतं. पण पहिल्यांदा असं घडलेलं आहे की शिक्षक विरुद्ध शिक्षक विरोधी, शिक्षक विरुद्ध शिक्षण विरोधी अशा पद्धतीनं पहिल्यांदा निवडणूक होणार आहे. मुंबई बँकेने उमेदवार उतरवला आहे, आश्चर्य वाटतं मला, कारण आम्ही त्यांची एंट्री पगारामध्ये होऊ दिली नाही. सुप्रीम कोर्टापर्यंत आम्ही लढलो. मुंबईच्या शिक्षकांचं नाही, महाराष्ट्राच्या शिक्षकांचे पगार सुरक्षित केले. अशोक बेलसरे सरांसोबत सुभाष मोरे स्वतः सुप्रीम कोर्टापर्यंत गेलो आम्ही आणि आमचे पगार राष्ट्रीयकृत बँकेत, म्हणजे आता मुंबईत युनियन बँकेत, नागपूरमध्ये पण युनियन बँकेत आहेत, पगार आम्ही सुरक्षित केले आणि त्यामुळे ते 1 तारखेला होऊ दिले. खूप प्रयत्न झाले त्यांनी मुंबई बँकेत नेण्याचा, तर त्यांच्या असं लक्षात आलं की आमदार बदलला पाहिजे, म्हणजे मग परत मुंबई बँकेत पगार पळवता येतील अशी त्यांची धारणा असावी आणि म्हणून त्यांनी उमेदवार उतरवला असावा. निवडणूक लढवण्याचा त्यांना अधिकार आहे, परंतु मुंबईतील शिक्षक आपल्या पगाराच्या बाबत खूप संवेदनशील आहेत आणि ते सुरक्षित राखतील याबद्दल शंका नाही. अजून एक उमेदवार आले ते अधिकारी लॉबीतनं, कारण तुम्ही पाहिलं असेल की महाराष्ट्रात काही गडबडी होत असल्या तरी मुंबईतल्या अधिकाऱ्यांना काही गडबड करता येत नाही. अप्रुव्हल असेल, काही असेल, इथं भ्रष्टाचाराला थारा नाही. तुम्ही तीन म्हणून तीन टर्म एवढं जोरात आलो, सगळ्या शिक्षकांना माहिती आहे की इथं पैसे द्यावे लागत नाही आणि खाऊ देत नाही आम्ही. त्यामुळे अधिकारी लॉबीने एक त्यांचा उमेदवार उभा केलेला आहे. पहिल्यांदा लक्षात आलं की शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक ते उपसचिवपर्यंत गेलेले एक त्यांचा प्रतिनिधी, त्यांचं रिटायर होऊन ते 20 वर्ष झालेली आहेत, ज्येष्ठ आहेत, मी त्यांचा आदर करतो कारण वयानुसार आपण आदर केला पाहिजे, परंतु ते त्या लॉबीचे उमेदवार आहेत आणि त्यांनी शिक्षण सेवक नावाची संकल्पना महाराष्ट्रात आणली. भारत सरकारने कळवलं होतं की मानधनावरती शिक्षक नियुक्त करा, पण त्यात एक लिहिलं होतं की त्यांना सन्मानपूर्वक मानधन द्या, रिस्पेक्टफुल रेम्युनरेशन द्या, सॅलरी द्या.
या महाशयांनी असं सुचवलं की एका शिक्षकाच्या पगारात आपल्याला 4 आहे. पूर्वीच्या काळात अनेक अधिकारी असतात की जे भूमिका घेत की बाजूने निर्णय, लोकहिताचे निर्णय झाले पाहिजे, पण लोकहिताला तिलांजली दिली गेली आणि शिक्षकांना अवमानित केलं गेलं. आणि मग आमची घोषणा होती, सेवक नाही शिक्षक आम्ही, न सहणार अपमान, ती कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम. परंतु त्या कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममुळे पूर्वी प्रायव्हेट शाळांचे पगार पण बरे असायचे. आता सरकारी शाळांमध्ये जर कंत्राटीकरण सुरू झालं आणि इतका पगार कमी आला तर प्रायव्हेट शाळांची स्थिती काय असेल तुम्ही विचार करू शकता. फार अपमानास्पद पगार आहेत आणि ही जी विषमता आहे पगारांमधली. त्या बाजूला सुभाष मोरे जे सुकाणू कमिटीचे सदस्य आहेत, तुम्ही आता पाहिलं असेल सरकारी कर्मचाऱ्यांचा एक मोठा संप झाला, सरकारी निमसरकारी कर्मचारी आणि शिक्षक त्याच्यात होते आणि पेन्शन या एका मुद्द्यापुरती, या पेन्शनच्या मुद्द्यावरती या सुकाणू समितीचे एक सदस्य होते सुभाष मोरे आणि सुकाणू समितीचे जे मुख्य निमंत्रक आहेत आणि सर्वोच्च नेते आहेत विश्वास काटकर, ते मला असं म्हणाले की सरकारशी बोलताना पेन्शनच्या प्रश्नावरती त्याचा प्रारूप ठरवताना, त्याचा फॉर्म्युला वर्कआउट करताना सुभाष मोरेंची भूमिका आणि त्यांचं जाण, त्यातलं त्यांचा अभ्यास आम्हाला खूप कामाचा आला. आणि त्यांनी माझे विशेष मला फोन करून आभार मानले की तुम्ही फार चांगला माणूस आम्हाला सुकाणू कमिटीत दिला, त्याचा खूप उपयोग झाला. पेन्शनची लढाई जिंकलेली आहे 2005 नंतरच्या लोकांनीसुद्धा, शिक्षकांनी. ती पेन्शनच्या लढाईचं सगळ्यात मोठं श्रेय आमच्या शिक्षक भारतीमध्ये जर कोणाला द्यायचं असेल तर निर्विवादपणे आम्ही सुभाष मोरेंना देतो. एक मोठी लढाई ते जिंकले. सरांच्या सोबत तुम्हाला म्हटलं बँकेच्या लढाईत सुप्रीम कोर्टापर्यंत जाणं असेल किंवा इतर जे प्रश्न असतील, ड्राफ्टिंग करणं, ते लोकांपर्यंत मांडणं, बोलणं, हे सगळं ते करतात. आणि मला खात्री आहे की सुभाष मोरे प्रचंड मतांनी विजयी होतील आणि शिक्षक विरोधी आणि शिक्षण विरोधी उमेदवार आणण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो प्रयत्न हाणून पाडतील. धन्यवाद.
जी या निवडणुकीत तुम्ही म्हणताय मुद्द्यासोबत मतांची बेरीज खूप गरजेची असते, नोंदणी गरजेची असते.
हो.
एका बाजूला नलावडे आणि शेंडगे हे महायुतीत नाही, तर तुमच्या बाजूनी जमो अभ्यंकर आणि मोरे, मतांचं विभाजन कसं होईल नोंदणीच्या अनुषंगाने काय होऊ शकतं?
मागच्या पंकज, मागच्या 3 निवडणुकीचे निकाल स्पष्ट आहेत. या तिन्ही निवडणुकीमध्ये प्रतिस्पर्धी उमेदवारांच्या मतांची एकत्र बेरीज, तुम्ही आता ज्यांची नावं घेतली ज्या पक्षांची, त्या पक्षांचा अधिकृत उमेदवार माझ्याविरुद्ध पहिल्या निवडणुकीत, दुसऱ्या आणि तिसऱ्या निवडणुकीत होते, तिन्ही निवडणुकीत होते. त्यांची एकत्र बेरीज केली तर त्याच्यापेक्षा जास्त मतं घेऊन शिक्षक भारतीचा उमेदवार निवडून आलेला आहे, म्हणजे मी आलेलो आहे आणि ती परंपरा कायम राखली जाईल.
तर तुम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहात. असं असताना तिकडनंच जमो अभ्यंकरांना उमेदवारी दिली.
तुम्ही त्यांना थांबू शकला असतात, कुठेतरी मतांचं विभाजन थांबलं असतं. ऐकलं नाही का उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने तुमचं?
महाविकास आघाडी किंवा इंडियाला जे आम्ही सहकार्य केलं, पाठिंबा दिला, चुकीचं ठरेल. कोणत्या उमेदवाराला मतदान केलं असं मानणं चुकीचं ठरेल. मी निकाल बघा, निकाल स्पष्ट आहे. इंडियाच्या बाजूने म्हणजे संविधानाच्या बाजूने मतदान केलेलं आहे आणि आम्ही त्याच भूमिकेतून त्याला पाठिंबा दिला होता. ही निवडणूक वेगळी आहे. या निवडणुकीमधले इश्यूज संविधानिक विषय आहे याच्यामध्ये, तो आम्ही महत्त्वाचा समाजवादाचा लढतो. लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि व्यसन घातली तानाशाहीला. आता समाजवादाचा मुद्दा आहे, म्हणजे विषमतेच्या विरोधातला आहे, डिस्पॅरिटीचा मुद्दा आहे आणि त्या मुद्द्यावरती ही निवडणूक अत्यंत दिशादर्शक ठरणार आहे. आणि त्यामुळे समोर जे उमेदवार आहेत हे सगळे कंत्राटीकरण.
उद्धव ठाकरेंनी ऐकलं नाही का तुमचं? उमेदवार देण्याआधी उद्धव ठाकरे तुमचं ऐकलं नाही का?
आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांशी माझं बोलणं झालेलं होतं. त्यांनी काल जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की कपिल, माझी खूप अडचण आहे आणि ती समजून घे, मला निवडणुकीला उभं करावं लागतंय. आता मोठ्या नेत्यांच्या, मोठ्या पक्षांच्या मोठ्या अडचणी असतात, आपण त्या समजून घेतल्या पाहिजेत. एवढं तर आपण राजकीय शहाणपण शिकलोय की नाही, तर त्या शहाणपणात एवढ्या मोठ्या नेत्याने सांगितल्यानंतर त्यांच्या ज्या अडचणी असतील त्या मी विचारणं बरोबर नाही. आणि त्यांनी स्वतःहून स्वच्छपणे सांगितलं आणि काल त्यांनी सांगितलं की कपिलशी आमचे चांगले संबंध आहेत आणि यापुढे आम्ही सामोपचाराने आणि मनोमिलापाने प्रामाणिकपणे काम करू, की यापुढे प्रामाणिकपणे आम्ही काम करू. ही मोठं, एवढ्या मोठ्या नेत्याने असं बोलणं ही सुद्धा एक मोठी पावती आहे. आणि मला असं वाटतं की जे जे संविधानाच्या बाजूने जे आहेत, जे जे लोकशाहीच्या बाजूने आहेत ते समाजवादाच्या बाजूने उभे राहतील आणि जे समाजवादाच्या बाजूने आहेत ते सुभाष मोरेंचा मार्ग प्रशस्त करतील.
पण तुम्ही विधानसभा लढवणार का?
आता मी या
तुम्हाला गोरेगाव विधानसभेतून विधानसभा लढण्याचं आश्वासन देण्यात आलेलं आहे महाविकास आघाडीकडे, खरं आहे?
सुभाष मोरे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर हे मान्य केलं पाहिजे. अजून ताकदीनं ती लढावी लागेल आणि त्याहीपेक्षा की समाजवादाचा मुद्दा या पुढच्या काळात ऐरणीवर आणावा लागेल. इतकी डिस्पॅरिटी समाजामध्ये वाढलेली आहे, इतकी विषमता वाढलेली आहे. आपला महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राची चर्चा करू, महाराष्ट्राचं ही डिस्पॅरिटीचा जो विषमतेचा जो भाग आहे, आताच प्राध्यापक नीरज हातेकरांचं एक पुस्तक आलेलं आहे आणि त्यांनी आकडेवारी निश्चित सिद्ध केलेलं आहे की देशातील बिमारू राज्यांपेक्षा मुद्द्यावरती या पुढच्या काळात रण उठवण्याचं ठरवलेलं आहे.
नाही, मला एक प्रश्न असा पडतो, पत्रकार सुरू झाल्यापासून तुमचा भर आहे समाजवाद, समाजवाद, समाजवाद. पंकजने जो प्रश्न विचारला गोरेगाव, गोरेगाव हा मतदारसंघ कधी काळी समाजवाद्यांचा गड होता, तो तिथून मृणाल मोरेसारख्या दिग्गज दिग्गज नेत्या सुद्धा आल्या होत्या.
म्हणाल तर हो, पंकजी गोरेगावचाच आहे ना,
हा, म्हणून त्याने विचारलेल्या प्रश्नाला सांगतो, समाजवादाचा गड होता म्हणून तुम्हाला काही आश्वासन तसं मिळालं आहे का?
त्याला शुभेच्छा देतो मी. नाही नाही, बघा, गोरेगाव समाजाचा गड होता म्हणून नाही, महाराष्ट्रातली डिस्पॅरिटी एवढी वाढलेली आहे की देशातल्या मागासदार, कारखानदार, सम्राट जे आहेत त्यांच्याकडची संपत्ती आणि त्यांच्या कारखान्यात ऊस टाकणारा जो शेतकरी आहे, ज्याला MSP मिळत नाही तो कांदा शेतकरी आहे, कापूस शेतकरी आहे आणि शेतावर राबणारा मजूर आहे. आणि मुंबईसारख्या ठिकाणी जे कारखाने हद्दपार झालेले आहेत आणि त्यामुळे मजुरांच्या वेतनामध्ये जी प्रचंड घट झालेली आहे ही घट भयावह आहे. आणि कंत्राटीकरण जे मी म्हणालो की आमच्या एका प्रतिस्पर्धी उमेदवारांनी कंत्राटीकरण शिक्षकांमध्ये पहिला प्रयोग केला, ते कंत्राटीकरण आता सर्व क्षेत्रात गेलेलं आहे. 9 कंपन्यांना कंत्राट दिलं होतं, माहीत असेल तुम्हाला. खाजगी विद्यापीठं जेव्हा जेव्हा आली तेव्हा तेव्हा मी उभा राहिलो. विधानसभेत ते मंजूर व्हायचं एकमताने, परिषदेत मंजूर होऊ दिलं नाही आणि माझ्या विरोधानंतर सामाजिक न्यायाचं आरक्षण त्याच्यात आलं आणि फ्रीशिप आणि स्कॉलरशिप आली. हे दोन महत्त्वाचे अचिव्हमेंट आहेत या कारकिर्दीतल्या. पण हे झाल्यानंतर आता विधानसभेत एकमताने आणि विधान परिषदेमध्ये माझ्या एकट्या विरोधानंतर एक बिल पास झालं. ते बिल इतकं धक्कादायक आहे की तुमच्या घरातल्या इथे असलेल्या श्रमिक पत्रकारांच्या घरातला तिला स्कॉलरशिपला आणि फ्रीशिपला हक्कदार असणार नाही. ही एका ओळीची दुरुस्ती झाली. त्याला एकटा मी विरोध केला. मी विनंती केली विरोधी पक्षनेत्यांना आणि विधानसभा परिषदेतल्या सगळ्या विरोधी नेत्यांना की याला विरोध करा. एकाचही भाषण नाही झालं. तुम्ही काढून बघा रेकॉर्ड, तुम्ही हजर होतात. एकटा पडलो मी, तेव्हा लक्षात आलं की यासाठी एक मोठी लढाई इथे करतोय. ही वाढली जी डिस्पॅरिटी आणि यापुढचं जे संकट वाढलं आहे, कोणत्याही कनिष्ठ मध्यम वर्गातल्या किंवा मार्जिनल वर्गातल्या किंवा मध्यम वर्गातल्या सुद्धा मुलीला जर MD व्हायचं असेल तर तिला फ्रीशिप मिळणार नाही, स्कॉलरशिप मिळणार, ती कोणत्याही समाजातली असो, उच्चभ्रू असो किंवा वंचित घटकातली असो, त्याच्या विरोधात कोण लढणार आहे? आणि ते लढण्यासाठी हे निवडणूक हे आम्ही एक साधन आणि हत्यार मानतो. मोरे सर, सुभाष मोरे त्यांची एक बोला तुम्ही.
सर्वांना नमस्कार. आत्ताच आमदार कपिल पाटील यांनी सांगितलं की समाजवादी विचारसरणीचा झेंडा पुढे नेण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. माझी निवडणूक ही शिक्षणाच्या हक्कासाठी आणि शिक्षकांच्या सन्मानासाठी आहे. राजकीयदृष्ट्या आपण पाहतो की 4 टर्म, 5 टर्म, 10 टर्म निवडणुका लढवणारे खुर्ची जायची वेळ येते त्या खुर्चीसाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पक्ष संघटना सोडून पळताना दिसतात. कपिल पाटलांच्या रूपाने या महाराष्ट्राला एक चांगला संदेश जाणार आहे की मी 3 टर्म झाल्यानंतर हा विचारांचा वारसा पुढे नेण्यासाठी माझ्या तरुण सहकार्याला संधी दिली पाहिजे.
हे जे राजकारणी आहेत, जेव्हा खुर्ची सोडायची वेळ येते तेव्हा आपल्या घरातलं कोणाला तरी पुढं करतात. ती परंपरा मोडून समाजवादी विचारसरणी पुढे न्यायची असेल तर आपल्याला तरुणांना संधी दिली पाहिजे. आणि त्या भावनेतून गुरुवर्य अशोक बेलसर सर, जयंत पाटील सर आणि आमच्या मुंबईच्या अध्यक्ष कल्पना शेंडे मॅडम यांनी माझ्यावर मुंबई शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लढवण्याची जबाबदारी दिलेली आहे. या पुढील काळात खाजगीकरणाच्या विरोधात, कंत्राटीकरणाच्या विरोधात आणि धनदांडग्यांच्या विरोधात लढण्यासाठी ही उमेदवारी आहे. येणाऱ्या काळामध्ये अनएडेड स्कूल मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये वाढत आहेत. या शाळांमधील शिक्षकांना कमी पगार आहे. समान काम समान वेतन मिळालं पाहिजे, समान पेन्शन मिळालं पाहिजे आणि या सर्वांना कॅशलेसचा आधार मिळाला पाहिजे. हे मुद्दे ठेवून या पुढील काळातली संघर्ष करण्यासाठी शिक्षक भारती तयार आहे. महाराष्ट्रात जर तुम्ही पाहिलं तर शाळांमध्ये विषयाला शिक्षक नाही आहे. आपण जेव्हा शिकलो तेव्हा प्रत्येक विषयाला शिक्षक होता. आता जे नवीन संच मान्यतेचे निकष आलेत त्याच्यामध्ये सांगितलं जात आहे की 10वीला 11 विषय आहेत आणि 3च शिक्षक मिळणार. मग महाराष्ट्र शिक्षणात पुढे येईल का हा मोठा प्रश्न आहे. पक्ष कोणतेही असो, जे तथाकथित मोठे पक्ष आहेत या सर्व पक्षांचा राजकीय आणि आर्थिक अजेंडा एक आहे आणि म्हणून ही निवडणूक वेगळी आहे. ही निवडणूक शिक्षणाच्या हक्कासाठी आहे, शिक्षकांच्या सन्मानासाठी आहे आणि त्या विद्यार्थ्याला फ्री आणि कंपल्सरी शिक्षण मिळण्यासाठी आहे. आणि म्हणून शिक्षक भारतीच्या वतीने कपिल पाटलांच्या विचारांचा वारसा पुढे ठेवण्यासाठी ही निवडणूक मी लढवत आहे. आणि त्यांनी जे काम केले गेली 18 वर्ष, त्या कामाच्या जोरावर सर्व धनदांडग्यांचे डिपॉझिट जप्त करून मी निवडून येईल. कारण की माझा मुंबईच्या शिक्षकांवर विश्वास आहे, त्यांच्या स्वाभिमानावर विश्वास आहे. धन्यवाद.
बेलसर सर सांगा आणि संपून टाका.
मी काय सांगणार, मी काय सांगणार.
जुनी परंपरा सांगा मुंबईची.
रात्रशाळेत होतो आणि त्याच्यानंतर सेवानिवृत्त 2006 साली झालो. म्हणजे ज्यावेळेस कपिल पाटील निवडून आले त्यावेळेस मी सेवानिवृत्त झालेलो आहे. परंतु आमचं एकच ध्येय होतं की शिक्षकांचा सन्मान हा राखला गेला पाहिजे आणि शिक्षक भारतीचं एक ध्येय आहे की KG to PG सर्वांना समान आणि मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळालं पाहिजे. हे शिक्षक भारतीचं ध्येय आहे आणि त्या ध्येयासाठी म्हणून आम्ही ही शिक्षक भारती ही 32 जिल्ह्यामध्ये आमची शिक्षक भारती ही पूर्णपणे पसरलेली आहे. आणि विधान परिषदेमध्ये शिक्षणाचा जो गोंधळ चाललेला आहे प्रत्येक दिवशी एक एक सर्क्युलर निघतं आणि ते शिक्षण विरोधी असतं, तर ते थांबवण्यासाठी म्हणून ही निवडणूक आहे. आणि हे मला या मुंबईच्या शिक्षकांचा पूर्णपणे अभिमान आहे की पहिल्या निवडणुकीला कपिल पाटलांना जसं शिक्षकांनी निवडून दिलं की पहिली निवडणूक ही आमच्या रात्रशाळेच्या शिक्षक जे होते त्या रात्रशाळेच्या शिक्षकांनी ही पहिली निवडणूक ही ऐतिहासिक केली आणि त्यांनी निवडून दिलं. आणि त्यानंतर मात्र प्रत्येक ठिकाणी मुंबईमध्ये कुठल्याही प्रकारचे आमिषाला बळी न पडता आणि कितीही संकटं जरी आली तरी शिक्षक डगमगला नाही आणि आमच्या शिक्षक भारतीच्या पाठीमागं ठामपणे उभा राहिला. आणि शिक्षक भारती जी आहे ही शिक्षक भारती ही मोठी झालेली आपल्याला दिसून येते. आणि त्याच वारसा जो आहे हाच वारसा मुंबईचे शिक्षक निश्चितच पाळतील आणि सुभाष सावित्री किसन मोरे यांना निवडून देतील अशी मला या ठिकाणी खात्री आहे.
धन्यवाद. आपण चहा पान
काय अजून विचार,
काय विचार असेल तर विचारा. अजून काय असेल?
किती शिक्षक मतदार आहेत?
15,000 आहेत.
पण एवढी कमी नोंदणी का?
याचं कारण मुंबईतले शिक्षक मुंबईच्या बाहेर जास्त राहतात.
राहणारे फक्त शिक्षक इथले घेतले जातात, कधीतरी काम करणारे असतील तरी. ठाणा प्रेफरन्शियल
प्रेफरन्शियल वोट असतं इथे.
नाही, मला एक आता एक प्रश्न,
नंबर 1चं मतदान देणं सर.
एक CBSE, ICSE आणि ह्या ज्या मिशनरीच्या शाळा आहेत, एडेड, अनएडेड, याच्यामध्ये सुद्धा हायली क्वालिफाईड टीचर्स सध्या आपल्या सेवा देत आहेत, पण त्यांना म्हणावं तसं वेतन किंवा त्याची तिथे पिळवणूक होते असं निदर्शनास
शाळा आहे, हो, तेही वोटर असतात. हो,
सांग सुभाष,
आलंय. आपण हा मुद्दा वारंवार उचलला होता, थोडा थोडा अंकुश बसला असं वाटत होतं, पण आता अजूनही तीच परिस्थिती आहे. त्या संदर्भात काय?
सुभाष सांग, सुभाष सांगतो,
ते जो फॉर्म्युला आला ना मगाशी, ज्यांचं अधिकाऱ्याचं, त्यांच्या फॉर्म्युला ती सुप्रसिद्धी बिघडली.
हो हो हो.
सांग सुभाष.